दौलत कामगार संघटनेचा संप कामगार न्यायालयानं बेकायदेशीर ठरवला. पंचावन्न दिवसांचा पगार, पीएफ आणि ग्रॅज्युएटीचा फटका. चेअरमन मानसिंग खोराटे यांचा कायदेशीर लढा यशस्वी.
ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये दौलत कारखाना सिटू संघटनेने पुकारलेला संप कामगार न्यायालय कोल्हापूरने बेकायदेशीर ठरवला आहे. कारखाना व्यवस्थापनाच्या वतीने दाखल करण्यात आलेल्या दाव्याचा निकाल देताना न्यायालयाने महाराष्ट्र औद्योगिक कायदा एकोणीसशे शेहेचाळीस मधील कलम अठ्ठ्याहत्तर एक अ सी, कलम एकोणऐंशी, ऐंशी ओ व कलम सत्त्याण्णवच्या आधारे संप बेकायदेशीर ठरवल्याचे स्पष्ट केले. या निर्णयामुळे संप काळातील पस्तीस दिवसांचा पगार आणि दीपावली काळातील वीस दिवसांचा पगार असे एकूण पंचावन्न दिवसांचे वेतन कामगारांना अपात्र ठरले असून त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधी व ग्रॅज्युटीवरही परिणाम होऊन कामगारांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. न्यायालयाने स्पष्ट केले की सहाय्यक कामगार आयुक्तांकडे कायदेशीर प्रक्रिया सुरू असताना संप पुकारण्यात आला आणि न्यायालयाच्या आदेशानंतरही पाचशे मीटरच्या परिसरात घेराव करून आदेशाचा भंग करण्यात आला. या निकालावर प्रतिक्रिया देताना अथर्व दौलतचे चेअरमन मानसिंग खोराटे म्हणाले, कारखाना व्यवस्थापनाने मिनिमम वेतन कायद्यानुसार जास्त वेतन दिले असतानाही संघटनेने संप पुकारला. न्यायालयाने त्याला बेकायदेशीर ठरवले. सध्या कारखाना विक्रीच्या टप्प्यावर असला तरी दौलत सभासदांच्या मालकीचा राहावा यासाठी आम्ही कायदेशीर मार्गाने लढा देत आहोत. यात नक्कीच यश येईल असा मला विश्वास आहे. या निकालामुळे कामगारांना मोठा धक्का बसला असला तरी सभासदांमध्ये कारखाना टिकवण्यासाठी कायदेशीर लढ्याची आशा निर्माण झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.